सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. हजारो वर्षांच्या काश्मीर प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी काम करू, शस्त्रसंधीनंतर अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी हे वक्तव्य केलंय. अमेरिकेमुळे शस्त्रसंधीचा ऐतिहासिक निर्णय झाला याचा अभिमान असल्याचं डोनाल्ड ट्रम्प म्हणाले. संघर्षात लाखो जीव गेले असते, खूप नुकसान झालं असतं. भारत Pakistan नं शस्त्रसंधी केली आणि त्यामुळे दोन्ही पंतप्रधानांची डोनाल्ड ट्रम्प यांनी प्रशंसा केलेली आहे. तुम्ही धाडसी निर्णय घेतला, तुमच्या परंपरेला साजेसे असे निर्णय घेतलेत असं देखील ट्रम्प म्हणालेत. दोन्ही देशांसोबत आता व्यापार खूप वाढवणार असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. सोमेश कोलगे आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. सोमेश, आपण पाहिलं की काही वेळापूर्वी संजय राऊत यांनी डोनाल्ड ट्रम्प यांच्या मध्यस्थीवरून नाराजी व्यक्त केली होती, पण डोनाल्ड ट्रम्प मात्र दोन्ही देशांच्या पाठीवर शाबासकीची थाप देताना दिसतायत. काय स्ट्रॅटेजी असू शकते यामागे अमेरिकेची आणि डोनाल्ड ट्रम्प यांची?
नक्कीच प्रज्ञा, खरं तर स्ट्रॅटेजीपेक्षा डोनाल्ड ट्रम्प यांना अशा प्रकारे बेदरकारपणे त्यांच्या सोशल मीडिया ट्रूथ या ॲपवर काही ना काही पोस्ट करणं ही डोनाल्ड ट्रम्प यांची कार्यपद्धती झालेली आहे. आणि डोनाल्ड ट्रम्प हे स्वतःच्या देशाच्या बाबतीतही अनेक विषयात असंच करतात, परंतु काश्मीरच्या बाबतीत आता त्यांनी उल्लेख केलाय जो की निश्चितच भारताला सहन होण्यासारखा नाहीये. आणि काश्मीरच्या बाबतीत त्यांनी म्हटलंय की हजारो वर्षांच्या या प्रश्नाचा आम्ही सोल्युशन काढू. तर त्या अर्थाने एका अर्थी त्यांनी काश्मीरच्या प्रश्नाला जो की 150 वर्ष जुना आहे त्यांना हजारो वर्षाचा प्रश्न असं म्हटलेलं आहे, तर हे देखील भारताला सहन होण्यासारखं नाहीये. आणि दुसरी गोष्ट ही जसं दुसऱ्यांदा घडतंय की डोनाल्ड ट्रम्प हे काश्मीरच्या प्रश्नावर आम्ही सोल्युशन काढू असं म्हणतायत. 2019 पूर्वी सुद्धा एकदा डोनाल्ड ट्रम्प असं म्हणाले होते आणि त्याची भारताने निंदा केली होती. आता डोनाल्ड ट्रम्प असं म्हणतायत, भारताला हे आवडणं कदापि शक्य नाहीये.
हो सोमेश, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. आणि या बातमीसोबत बुलेटिनमध्ये वेळ झाली एक छोटासा ब्रेक घेण्याची. पाहत रहा ABP Majha.